30 जानेवारीला मुंबईचा महापौर शपथ घेणार. दिल्लीतील अनौपचारिक गप्पांमध्ये भाजप नेत्यांची न्यूज 18 मराठीला माहिती. मुंबईच्या महापौरपदाबाबत भाजप तडजोड करणार नाही. मुंबईत भाजपचाच महापौर होणार. न्यूज 18 मराठीला सूत्रांची माहिती. मुख्यमंत्री फडणवीसांनी मित्रपक्षांना स्पष्टपणे भूमिका कळवल्याचंही समोर. शिंदेंमुळे मुंबईमध्ये नुकसान झाल्याची भाजप नेत्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे मांडली भूमिका. वरिष्ठ सूत्रांची न्यूज 18 मराठीला माहिती. तर शिंदेंमुळे युतीच्या स्ट्राईक रेटवरही परिणाम झाल्याचं भाष्य. ठाकरेंच्या शिवसेनेचे कल्याणमधील 2 नगरसेवक शिंदेच्या पक्षाच्या संपर्कात असल्याची माहिती. संजय राऊतांचीही नगरसेवक not reachable असल्याची कबुली. तर ठाकरेंच्या पक्षानं नगरसेवकांना बजावली नोटीस. प्रणितीताई मोठ्या नेत्या, दिल्लीत बसून त्या शहरातील कामं करतात, गिरे तो भी टांग ऊपर असं म्हणत जयकुमार गोरेंचा प्रणिती शिंदेंना जोरदार टोला. 5 दिवसांचा आठवडा लागू करण्याच्या मागणीसाठी बँक कर्मचाऱ्यांचा 27 जानेवारीला देशव्यापी संप. शनिवारपासून सलग 4 दिवस बँका बंद असल्यानं होणार ग्राहकांचे हाल. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी 14,50,000 कोटींचा भरघोस गुंतवणूक. पहिल्याच दिवशी तब्बल 19 सामंजस्य करार. राज्यात लाखो रोजगारांच्या संधी निर्माण होणार. नितीन नबीन यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये नबीन यांनी स्वीकारला पदभार.
तर मुंबई महापालिका महापौर पदाची सोडत नव्या चक्राकार पद्धतीने काढली जाणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. मुंबईमध्ये मनपात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी आणि जनरल प्रवर्गातून महापौर निवडला जाणार आहे. जुन्या चक्राकार पद्धतीने सोडत निघाल्यास यावेळी अनुसूचित जमातीचा महापौर बनवण्याची शक्यता असल्याचं काही तज्ज्ञांचं मत आहे. 2004 पासून अनुसूचित जमातीचा एकही महापौर मुंबईमध्ये झालेला नाही. जुन्या चक्राकार पद्धतीने क्रम पाळला गेल्यास महायुतीला मोठा धक्का बसणार आहे, कारण महायुतीतल्या भाजप आणि शिवसेना या दोघांकडेही अनुसूचित जमाती प्रवर्गातील एकही नगरसेवक नाही. या प्रवर्गातील नगरसेवक केवळ ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आहे. 2004 पासून प्रवर्गाचा क्रम पाळला गेला नसल्यामुळे पुन्हा नव्याने चक्राकार पद्धतीने सोडत काढली जाण्याची शक्यता आहे. मात्र नव्या चक्राकार पद्धतीने जरी सोडत निघाली आणि अनुसूचित जमातीच्या उमेदवाराची चिठ्ठी निघाली तर भाजप शिवसेनेला धक्काच असेल. त्यामुळे देवाच्या मनात असेल तर महापौर बनेल या उद्धव ठाकरेंच्या भाष्याला या नियमाची किनार होती का अशी देखील कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
तर आता महापौर आरक्षणाची रोटेशन पद्धत बदलण्याबाबत चर्चा सुरू आहे, कारण अनुसूचित जमातीमधल्या उमेदवाराची चिठ्ठी जर निघाली तर भाजप आणि शिवसेना दोघांकडेही अनुसूचित जमातीचा एकही नगरसेवक हा नाहीये आणि अनुसूचित जमातीचा नगरसेवक फक्त शिवसेना उबाठा पक्षामध्ये आहे. त्यामुळे आता देवाच्या मनात असेल तर आमचा महापौर होईल असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले त्या वक्तव्याला हीच किनार होती का अशी देखील चर्चा आता सुरू झाली आहे. तर मुंबईचा महापौर 30 जानेवारीला शपथ घेण्याची शक्यता आहे. दिल्लीतील अनौपचारिक गप्पांमध्ये भाजप नेत्यांनी ही माहिती दिली आहे. 22 जानेवारीला महापौर पदाची सोडत होईल आणि त्यानंतर आठवड्याभरात महापौरची निवड देखील होणार आहे अशी मोठी बातमी आपल्याला कळते आहे. दिल्लीमध्ये अनौपचारिक गप्पांमध्ये भाजपच्या एका मोठ्या नेत्यांनी ही माहिती दिली आहे. वरिष्ठ सूत्रांकडून ही माहिती मिळते आहे की मुंबईचा महापौर 30 जानेवारीला शपथ घेण्याची शक्यता आहे. तर 22 जानेवारीला महापौर पदाची सोडत होईल आणि त्यानंतर आठवड्याभरात महापौराची निवड होईल. मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाबद्दल निर्णय घेण्याकरिता दिल्लीमध्ये बैठक पार पडणार आहे. आज सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्र सदनामध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. बैठकीला अमित साटम आणि राहुल शेवाळे उपस्थित राहतील.
आम्ही भेटणार जरूर आहोत, परंतु ती भेट आमची ही गटस्थापना, गटाचं रजिस्ट्रेशन, पक्षाची बैठक, गटनेत्याची निवड आणि अशा सगळ्या तांत्रिक बाबींकरता, तांत्रिक गोष्टींकरता आम्ही आज जरूर भेटणार आहोत.
राहुल शेवाळे दिल्लीत गेलेले.
मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाव्या मारल्या जात आहेत म्हणून. तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल. हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं. म्हणजे मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहांच्या पायाशी बसावं लागतंय. मी वारंवार सांगतोय, महापौर मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चकरा माराव्या लागत आहेत. हाच महाराष्ट्राचा अपमान.
तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे मुंबईमध्ये भाजपचं नुकसान झाल्याची भावना भाजप नेत्यांची असल्याची सूत्रांची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांनी जास्त जागा लढल्याने युतीच्या स्ट्राईक रेटवर परिणाम झाला अशी भावना भाजप नेत्यांची झाली. भाजप जास्त जागा लढली असती तर भाजपने 100हून जास्त जागा जिंकल्या असत्या असं देखील मत भाजप नेत्यांनी व्यक्त केल्याचं सूत्रांकडून कळत आहे. यासंबंधीची भूमिका केंद्रीय नेतृत्वाकडे भाजपच्या राज्यातील नेत्यांनी मांडली असल्याची देखील माहिती मिळते. त्याचबरोबर शिंदे यांच्या हॉटेल पॉलिटिक्सवरही केंद्रीय नेतृत्वासमोर नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. भाजपने मुंबई 135 जागा लढून 89 जागा जिंकल्या, तर एकनाथ शिंदे यांनी 90 जागा लढून केवळ 29 जागा जिंकल्या आणि त्यामुळेच युतीला काठावरचं बहुमत मिळालंय.
हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. महानगरपालिका निवडणुका संपलेल्या आहेत. निवडणुकांचं एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे, लोकसभा ते महानगरपालिका. भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांना आपल्या बरोबर ठेवायचं की नाही याच्यावर सुद्धा दिल्लीमध्ये लवकरच चिंतन आणि मंथन सुरू होणार आहे.
तर मागील 3 दिवसांपासून मुंबईतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये मुक्कामी असलेले शिवसेनेचे 29 नगरसेवक आता घरी निघालेत. मात्र ते कोकण भवनाला जाणार नसल्याची माहिती आहे. मुंबई पालिकेवर आपलाच महापौर व्हावा यासाठी शिवसेनेकडून दबाव टाकला जात असल्याची देखील चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. तर मुंबई महापालिकेमध्ये महायुतीला बहुमत मिळालं, पण त्यानंतर महापौर कोण बनणार यावरून पेच सुरूच आहे. शिवसेना शिंदे पक्षाचे नगरसेवक हॉटेलमध्ये थांबलेत. या हॉटेल पॉलिटिक्सवरून आता मनसे नेते अमित ठाकरेंनी टीका केली आहे. निवडून आल्यावर जनतेचे आभार मानण्यापेक्षा नगरसेवक आनंदाने बेपत्ता झालेत अशी उपरोधिक टीका त्यांनी केली आहे. पळवापळवीचं स्वार्थी राजकारण कुठवर चालणार, महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी आणखी किती घसरणार अशी टीका त्यांच्या पोस्टमधून करण्यात आली आहे. बातमी, भारतातील उद्योग आणि गुंतवणूक क्षेत्रासाठी महाराष्ट्रच गेटवे ऑफ इंडिया असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि त्यांचं विधान खरं ठरवणारे तब्बल 14,50,000 कोटींची गुंतवणूक करार पहिल्याच दिवशी दावोसमध्ये करण्यात आला. या गुंतवणुकीसोबतच राज्यामध्ये 15 लाख रोजगार संधी निर्माण होणार आहेत. त्याचबरोबर हरित ऊर्जा, अन्न प्रक्रिया, पोलाद निर्मिती, IT ITES, data centres आणि EV automobile, त्याचबरोबर जहाज बांधणी, डिजिटल इन्फ्रा अशा विविध क्षेत्रामधील ही गुंतवणूक मुंबईसह राज्याच्या रत्नागिरी, पालघर, गडचिरोली, अहिल्यानगर या भागामध्ये पोहोचणार आहे. त्यामुळे तेथे उद्योगवाढीसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसाठी चालना देखील मिळणार आहे.
तर मुख्यमंत्री वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये गेलेले आहेत दावोसला आणि तिथेच मोठी गुंतवणूक महाराष्ट्रासाठी येणार असल्याचं कळत आहे. महाराष्ट्रच भारतातील गुंतवणुकीसाठी गेटवे ऑफ इंडिया असल्याचं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलेलं होतं आणि आता ते वक्तव्य खरं ठरत असल्याची एक झलक आजच्या गुंतवणुकीमधून दिसून येते. थेट जाऊयात आपल्या प्रतिनिधींकडे. तुषार रुपणवार आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. तुषार, काय अधिकची माहिती?
प्रियंका, आपण जर पाहिलं असेल तर महाराष्ट्र भारताच्या भविष्याचे पॉवर हाऊस असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. जवळपास पहिल्याच दिवशी 14,50,000 कोटींचे 19 सामंजस्य करार झालेले आहेत आणि त्यामुळे 15 लाख रोजगार संधी मिळणार आहे. विशेषतः ही रोजगार संधी प्रामुख्याने IT असेल, डाटा सेंटर असेल किंवा हरित ऊर्जा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला संधी मिळताना पाहायला मिळणार आहेत. पहिल्याच दिवशी 19 सामंजस्य करार झालेले आहेत. जवळपास 14 लाख कोटींची गुंतवणूक आलेली आहेत. आणखी आपल्याला 4 दिवसामध्ये महत्वपूर्ण आपल्याला करार होताना पाहायला मिळणार आहेत. या करारामुळे प्रामुख्याने तरुणांना IT सेक्टरमध्ये, डेटा सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जॉबची ऑपॉर्च्युनिटी मिळताना पाहायला मिळणार आहेत. आणखी काही महत्वपूर्ण करार आपल्याला येणाऱ्या काही तासांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यातला जो पहिल्यांदा जो करार झालेला आहे तो अन्न प्रक्रिया संदर्भामध्ये 500 कोटींचा करार झालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकार आणि योकी ग्रीन एनर्जी संदर्भातला जवळपास 4,000 कोटींचा हा करार झालेला आहे. हा करार प्रामुख्याने पालघरमध्ये होणार आहे आणि यामुळे पालघरमध्ये 6,000 आपल्याला रोजगार निर्मिती करताना मिळताना पाहायला मिळणार आहेत. अनेक जे मोठे नवे प्रकल्प आहेत ते आपल्याला मुंबई MMR region पालघरच्या नजदीक येताना पाहायला मिळणार आहेत. MMRD मधला एक सर्वात महत्वपूर्ण जो करार आहे तो के रहेजा यांच्यासोबत झालेला आहे. जवळपास $10 बिलियन करार झालेला आहे आणि यामुळे 1 लाख रोजगार निर्मिती होणार आहेत. सर्वात मोठी गोष्ट आहे की 1 लाख रोजगार निर्मिती झाल्यामुळे आपल्याला मोठ्या, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं होतं की मागच्या वेळेला देखील त्यांनी जी गुंतवणूक आणली होती त्या गुंतवणुकीप्रमाणे जवळपास आपल्याला रोजगार निर्मिती होताना देखील पाहायला मिळाली होती आणि आता जी गुंतवणूक येणार आहे या गुंतवणुकीमुळे देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होणार आहे.
बरं,
आपण जो पहिल्या दिवसाचा आकडा दाखवला त्यानुसार 14 लाख.
निश्चितच तुषार, आता या गुंतवणुकीतून कुठे कुठे रोजगार निर्मिती होते पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.